लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून अवघे पंधरा दिवस देखील उलटून जात नाही तोवर काँग्रेस पक्षातील खदखद समोर येत आहे.
ती अत्यंत नाराजगी तर या पक्षामध्ये आहे. त्याचं कारण जे काही आहे, मी पाच सहा दिवसापूर्वी जे पक्षाचे तालुका अध्यक्ष असू द्या किंवा वरिष्ठ जे काही नेते आहे तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील, त्यांना सर्वांना वारंवार मी कळवलेलं आहे नाराजगी काय आहे. आणि नाराजगीचा पहिला जो काही मुद्दा आहे, ज्यावेळी लोकसभाची निवडणूक सुरू झाली त्यावेळीपासून आमचा जो काही फताटेवाडी गाव आहे हे अत्यंत प्रामाणिकपणे आणि त्याचा जोमाने आम्ही ताईला या बावन्न गावामधून सर्वाधिक मताधिक्य तीनशे नव्वदचा मताधिक्य देऊन आम्ही ताईंना भरघोस मताने निवडून आणला. परंतु त्यानंतर ज्या निवडणुकांच्या नंतर आजपर्यंत कुठल्याही फताटेवाडीचा गावाचा कुठेही उल्लेख नसून वारंवार आणि जाणून बुजून काही या ताईंच्या तालुक्याच्या नेत्याकडून वारंवार आमच्या फताटेवाडीला डावलण्याचा प्रयत्न करीत आहे. आज सध्याचे सात आम्ही माझ्यासोबत जे सरपंच आहे हे सध्या सध्याचे सरपंच माझ्यासोबत येणार आहे, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत येणार आहे. परंतु मला मी मालकांसोबत आज सविस्तर चर्चा केली असता, दिवसभर माझा चर्चा केली असता माझा जो काही नाराजीचा काही जो काही प्रश्न आहे मी स मालकांसोबत मांडलेला आहे आणि मी लवकरात लवकर जे काही निर्णय आहेत हे लवकरात लवकर निर्णय घेऊन मी पुढची वाटचाल मी सुरू करणार आहे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पताटेवाडी गावानं तीनशे एकोणनव्वद मतांचं मताधिक्य काँग्रेस पक्षाला दिलंय. असं असताना गेल्या काही दिवसांमध्ये पार पडलेल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमामध्ये पताटेवाडीच्या नेत्यांना, पुढाऱ्यांना डावलण्यात येत आहे. देशात भाजपची लाट असताना काँग्रेसच्या पडत्या काळामध्ये आम्ही काँग्रेससोबत राहून गावातून मताधिक्य दिलं, पण काही नेते मंडळी आपल्या गावात त्यांना मताधिक्य देता आलं नाही तरी देखील ते ताईंच्या बंगल्यावर मिरवत आहेत. आम्हाला मिळत असलेल्या वागणुकीबद्दल पक्षातील वरिष्ठ नेत्यांना देखील याबाबत कळवण्यात आलंय. पक्षातील अशा चुकीच्या पद्धतीच्या वातावरणामुळे आम्ही नाराज होऊन लवकरच होटगी जिल्हा परिषद गटातील विद्यमान सात सरपंच, माजी सरपंच, आजी माजी सदस्य यांना घेऊन लवकरच आमचा निर्णय जाहीर करून पुढची वाटचाल सुरू करणार असल्याचं पताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी सांगितलं.